आजच्या दिवशी अंबाबाई 9 रात्र जागृतीचा जो संदेश देत होती, तिने आजच्या दिवशी सीमोल्लंघन केलं. आपल्या आत्म्याच्या शुद्ध स्वरूपावर एक प्रकारे अज्ञानाची, अविद्येची धूळ जमा झालेली असते. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध असं असल्यामुळं त्यांच्या योगानी इंद्रियांच्या, मनाच्या, बुद्धीच्या मागं असणाऱ्या शुद्ध चेतनेवर जणू धूळ बसते. आपण शुद्ध चेतनेला पारखे होतो. ही चेतना आपलं खरं स्वरूप आहे अशा संबंधीची जागृती या नवरात्रीच्या पवित्र काळामध्ये माता अंबा आपल्याला आणायचा प्रयत्न करत असते. आणि हे विजयादशमीपर्यंतचे 10 दिवस झाल्यानंतर देखील पौर्णिमेच्या दिवशी परत तुम्ही जागे आहात ना म्हणून विचारत असते. को जागरती, कोजागिरी आपण साजरी करतो. या चेतनेला जागं राहून जाणण्याचं काम करावं असा तिचा संदेश आहे.